नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुकी करंदी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि सोबतच ज्वारीची भाकरी बनवून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. अगदी टम्म फुगलेली अशी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर ही मी सुकी करंदी घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे ती, ते काय दाखवलं नाही मी साफ करताना. तर ही सुकी करंदी मी आता बनवणार आहे. तर त्यासाठी हे 4 कांदे मोठे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे मी सगळं कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर सगळ्यात आधी मी ही करंदी हलकीशी भाजून घेणार आहे. जास्त पण करपवायची नाही, हलकीशी भाजून घ्यायची आपल्याला 2 ते 3 मिनटं. तर करंदी आपली भाजून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही मी एका वाडग्यामध्ये काढून घेते, कारण ही आपल्याला भिजत ठेवायची आहे थोडा वेळ. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि आपला कांदा वगैरे परतून होईपर्यंत ही करंदी आपली भिजेल. तर त्याच कढईमध्ये ती साफ करून घेतली, त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेते. कांदा जरा जास्त आहे म्हणून 1.5 पळी तेल घालते, कांदा आपला व्यवस्थित परतला जावा म्हणून. आधी हा ठेचलेला लसूण टाकते, लसूण परतून घ्यायचा व्यवस्थित, नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. कांदा टाकून घेते. कांदा भरपूर टाकल्यामुळे चव खूप छान लागते. तर कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया, कांदा आणि लसूण त्याचा कलर चेंज होईपर्यंत कांद्याचा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, कांदा आपला चांगला परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोही परतून घेऊ आपण.
मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आधी मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो मऊ होईल चांगला. पाहू शकता टोमॅटो मस्त मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. हळद घालतीये, धना पावडर, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला पण टाकते. तिखट झणझणीत बनवायची आहे म्हणून 2 चमचे घाटी मसाला टाकलेला आहे. थोडंसं वरून टाकला अजून मसाला. कांदा जास्त असल्यामुळे थोडंसं गोडसर होतं ना सगळं, कांदा आपल्याला गोड गोड लागतो म्हणून मसाला जास्त वापरायचा आहे. तर हे सगळं परतून घेते व्यवस्थित. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता हे आपलं सगळं परतून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला सुकट टाकायची आहे, म्हणजे कर्दी, जाडी सुकट पण म्हणतात तिला. तर ही आपण आता कर्दी टाकून घेणार आहोत. चांगली भिजलेली आहे, मस्त फुललेली आहे दिसते, पाहू शकता तुम्ही. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला, हे वाफेवरतीच बनवायचं आहे. फक्त तेलामध्ये बनवलेली आहे मी, पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर मस्त सुकी करदी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. वरून कोथिंबीर टाकून घेते, सगळं मिक्स करून घेते. तर मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी आपली सुकी करदी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. करदी झालेली आहे. आता इकडे मी भाकरी करायला घेतली आहे, तवा ठेवलेला आहे गॅसवरती, पीठ पण घेतलंय परातीमध्ये, पीठ मळून घेते. तर हा भाकरीचा व्हिडिओ मी आधी बरेच दाखवलेले आहेत, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, म्हणून मी हा पूर्ण व्हिडिओ नाही दाखवत आहे. तर भाकरी थापून झालेली आहे, तव्यामध्ये टाकून घेते आणि पाणी लावून घेते वरून भाकरीला.
भाकरी आता पलटी करून घेते. तवा जरा जास्त तापला होता. तर ही पण बाजू आपली शेकलेली आहे. किनारी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे आणि मगच भाकरी पलटी करून टाकायची आहे. तर मस्त टम्म फुगते भाकरी आपली, बघू शकता तुम्ही. सेम त्याच पद्धतीने दुसरी भाकरी पण मी तव्यात टाकून घेतली होती. तर आपली दुसरी भाकरी पण झालेली आहे. तर मंडळी, हा सुकी करंदी आणि भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मस्त अशा कमेंट करा. त्यामुळे आणखीन आम्हाला पण बनवायला बरं वाटतं जरा असे व्हिडिओ दाखवायला. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.